शेतकरी सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमशी बैठक घेण्यात आली. या बैठक घेण्याचे कारण नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने बेकायदेशीरपणे SRP टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. ते जाणीव माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली. तसंच कामोद, दापूर, बोरपाडा, नवापूर तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी येते त्यांना आता संयुक्त सातबारासुद्धा मिळाला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकुस्ते नावाचा माणूस साक्रीहून हा मेघा इंजिनियर कंपनी सोलर प्रोजेक्ट साठी हा सर्वे करतोय. त्याला अनेकदा आम्ही विरोध केला, अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकललं, तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतोय. त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी आज आम्ही मान्य कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी ती चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे.